नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. कोदवली गाव, जिल्हा रत्नागिरी येथील राजापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाच्या कामाला शासनाने यापूर्वी मंजुरी दिली होती. यावेळी शासनाने दहा कोटी रुपयाला जलसंधारण प्रकल्पासाठी मंजूर केले होते. तथापि हा प्रकल्प सत्तर टक्के पूर्ण झालाय. त्यामुळे या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मंजुरी देणे आणि अतिरिक्त रक्कम मंजूर करण्याचा प्रस्ताव शासन स्तरावर प्रलंबित होता. यावर विधान परिषद सदस्य श्री भाई जगताप यांनी विनंती अर्ज समितीकडे विधान परिषदेमार्फत सादर केलाय. यावरती विनंती अर्ज समितीच्या अध्यक्षा डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी सदर अर्ज समितीच्या समोर चर्चेसाठी ठेवलाय. याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Nagpur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.